Gopinath Munde आणि माझा अतिशय जवळचा संबंध होता. ज्यावेळी Gopinath Munde Maharashtra प्रदेश भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष झाले, त्यावेळी मी नागपूरमधल्या जनता युवा मोर्चाचा अध्यक्ष होतो. त्यांच्या स्वागताकरता आणि त्यांच्या सत्काराकरता कार्यक्रम करण्याचा संयोजक होतो. आणि त्यामुळे राजकारणामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं असे माझे नेते आणि मार्गदर्शक म्हणून कोणी होते तर Gopinath Munde होते, याचा मला अभिमान आहे. मी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष झालो तेव्हा इंदोरमध्ये मोठा कार्यक्रम झाला. त्या व्यासपीठावर सगळे नेते बसले होते, अनेक मोठे मोठे नेते बसले होते. मी अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर खाली वाकून पाया पडून फक्त दोनच व्यक्तींना नमस्कार केला. त्यातले एक लालकृष्ण अडवाणी होते आणि दुसरे Gopinath Munde होते. गोपीनाथ मुंडेंनी मला विचारलं की नितीन, तू मला नमस्कार खाली वाकून कशाला करतोय? अरे तू आता अध्यक्ष झाला. मी तेव्हा त्यांना सांगितलं, मी जरी अध्यक्ष झालो तरी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात तुमच्या नेतृत्वाखाली केली आणि मी कुठेही गेलो तरी तुम्ही माझे नेतेच आहात.